त्यांनाही वाटते की आम्ही आणि प्रॉब्लेम यातला काय, 10 वर्षानं निवडणूक व्हायला लागली. 2020 साली निवडणूक असती तर अर्धी बॅच डिलीट झाली असती, अर्धी बॅच <laughs> राहिली असती. त्यामुळं हे बॅकलॉग मोठा आहे.
साहेब, एका बाजूला महायुतीमध्ये महायुतीची जी शिवसेना आहे ती 35 ते 40 जागांवर भाजपसोबत भांडते, तर दुसऱ्या बाजूला त्याच मूळ शिवसेनेमध्ये केवळ 12 जागांची मागणी होते. आपल्याकडं उमेदवार नाहीये का तेवढ्यावर समाधानी तुम्ही?
नाही, याचा विषय रणजित असा आहे की 33ची मागणी आहे, 33 स्ट्रॉंग उमेदवार शिवसेनेकडे आहेत असं म्हणता येणार नाही की शिवसेनेकडे स्ट्रॉंग उमेदवार नाही आहेत, हे म्हणणं संयुक्तिक राहणार नाही. परंतु तुम्ही पहिला मुद्दा जो सांगितला 4चा प्रभाग आहे आणि मग 4च्या प्रभागामध्ये तिघांनाही ताकद मिळणं आणि निवडून येणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि मग शेवटी विनिंग कॅपॅबिलिटी हा देखील एक क्रायटेरिया आपल्याला लावावा लागेल. आणि म्हणून असं म्हणता येणार नाही शिवसेनेचे 33च्या 33 चांगले आणि सक्षम उमेदवार आहेत.
एका घरात 2 तिकीट आपण देणार आहात काय?
नाही, आता जो प्रस्ताव शिवसेनेनं दिलाय
नाही, काही ठिकाणी एका घरात 2 तिकीटं जातील.
साहेब, आता जो शिवसेनेनं प्रस्ताव दिलाय असा वेगळा एक फॉर्म्युला त्यामध्ये दिसतोय, स्वीकृत एक नेमकं नाराजी कुणाची आहे, त्याला पुनर्वसन होणार की काय, नाव फायनल झालंय का मग?
नाही, नाही, ते शेवटी कसं असते, स्वीकृतचा देखील आकडा आपण बघतो की संख्येवर आधारित त्या गोष्टी निवडणूक आल्यावर होतातच, घडतातच. म्हणजे आता एखाद्या पक्षाची संख्या स्वीकृतसाठी जेवढी झाली तर त्याला मिळतात. आता मागच्या वेळी तुम्ही बघितलं, काँग्रेसचे जेवढे होते तेवढे स्वीकृत काँग्रेसला मिळाले, भाजपचे होते तेवढे भाजपला मिळाले, राष्ट्रवादीचे 15 होते त्यांना त्या पद्धतीने मिळाले. ही आकडेवारी शेवटी
माझा प्रश्न असा आहे की नाव आत्ताच फायनल झालंय की नाही?
नाही, नाही, नाव कसं आहे, स्वीकृतचं नाव कोण फायनल करणार?
नाही, आता नाराजीतले एखादा.
नाही, ते प्रस्ताव त्यांची मागणी आमच्याकडे आहे, अजून त्याला आम्ही चर्चा करणार आणि त्याच्यावर मग पुढं त्याची चर्चा होणार. त्यांनी सांगितलं की बाबा एक स्वीकृत आम्हाला द्या, आता त्याच्यावर चर्चा मी करू ना, असं आहे.
आपली चर्चा 30 तारखेपर्यंत संपणार की माघारीपर्यंत चालणार?
नाही, हे माघारीपर्यंत चालतच असते. अजून तुम्ही आता नवीन आहे तुम्हाला, तर ह्या चर्चा चालूच असतात.
नाही, पण ज्या 5 जागावर एकमत झालेलं नाही अशा कुठल्या जागा आहेत?
नाही, त्या जागा सांगणं संयुक्तिक राहणार नाही, तो आमचा इंटरनल विषय.
त्या 5 मधील किती देणार आहे त्यांना? कारण त्यांची मागणी 12ची आहे, त्यात पण काय काटछाट होणार काय?
नाही, नाही, आज त्याच्यावर बोलणं आता मी बोललो तर मग त्याला अर्थ राहणार नाही. आजचा प्रेसचा मूळ उद्देश काय की आमची एकत्र राहणार आहे शिवसेना, तुमची जी संभ्रमावस्था होती ती आम्हाला संपवायची आहे. धन्यवाद.
साहेब, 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 राज्यात
आता इथनं सोडा, राज्याचं काय असेल तसं.
शिवसेना आणि मनसे एकत्र झाली, kolhapur आत देखील मनसेला सोबत आपण घेणार आहात का? त्या संदर्भात काय चर्चा झाली?
तसं अजून काही प्रस्ताव माझ्याकडे अधिकृतरित्या आलेला नाही, तुमच्याकडे आलाय.
आला तर एखादा सीट होणार आहे.
आमच्याकडे जो प्रस्ताव आला होता तो प्रस्ताव आम्हाला मान्य नव्हता, त्यामुळे आम्ही त्यांना असं म्हणलं की तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा आणि मग हे करा. ते वरिष्ठांना मांडलाय त्यांनी विषय.
त्यांनी किती प्रस्ताव म्हणजे नेमकं काय दिलेला?
त्यांनी जागांच्या पेक्षा एक वेगळा प्रस्ताव दिला होता, तो आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत.
साहेब, आम आदमी जागा मागितल्या होत्या, त्यामध्ये त्यांचा असा आरोप आहे की केवळ 2 जागा येऊ करतायत आणि त्या सुद्धा त्यांच्या पसंतीच्या नाही आहेत, म्हणून आम्ही नाईलाज असतो यातून बाहेर पडलो.
काय
असा अर्थ आहे का की त्यांच्याकडे सक्षम उमेदवार नाही?
तुम्ही नाही, त्यांच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, कारण की उद्या हे सगळी लोक निवडणुकीचं मतदान झाल्यावर सुद्धा मला पाहिजे. उद्या मला विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, परत लोकसभा आहे, त्यामुळे सगळी ही इंडिया आघाडी मला सांभाळून ठेवायला लागणार आहे. त्यामुळे मी कुणाचाही हे करणार नाही की डिसरिस्पेक्ट करणार नाही. त्यामुळे त्यांच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, परंतु गणितच बसत नाही. आमचा माणूस तिथं स्ट्रॉंग आहे, तिथंच त्यांना पाहिजे असेल तर थोडं माझ्याबरोबर असणाऱ्यांना देखील, काँग्रेसबरोबर असणाऱ्यांना देखील त्या ठिकाणी अडचणीचं होतं.
नाही, बेफदर राजकारण काय आम आदमीची काय परत एकदा बोलणार आहे आपण?
नाही, आता त्यांनी ऑलरेडी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. चला, धन्यवाद.
सर, खरं तर काँग्रेसनं जी काल टॅगलाईन जारी केली किंवा जी घोषित केली त्याची जोरदार चर्चा सोशल मीडियावर रंगलेली आहे. तुम्ही दिलेल्या एका कमेंटला उत्तर देताना कृष्णराज महाडिकांनी असं म्हटलेलं आहे की ज्यांनी ही टॅगलाईन केलेली आहे बरेच वर्ष महापालिकेमध्ये तेच सत्तेत होते.
त्यांना सचिन चव्हाण बाजूला लाटकून उत्तर देतो, आम्ही उत्तर देण्याची आवश्यकता नाही.
मग
एक फोटो इथंच उभा राहून घ्या की. हा?
50 तासामध्ये सगळे असतात.
त्या झालेच गेला, आघाडी झाली.
आणि जाहीरनाम्यासाठी 900 प्रस्ताव आलेत आमच्याकडे. किती? 900 प्रस्ताव.
काँग्रेस शिवसेना आघाडीचा.
आमचं कसं?
साहेब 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 साहेब
kolhapur कसं?
तुम्ही म्हणशील तसं.
तर सगळ्यांना नाश्ता आहे, नाश्ता.